Ghatkopar मध्ये जो बेकायदा फलक पडला त्या संदर्भातच महत्वाची बातमी येते, ती म्हणजे Ghatkopar पेट्रोल पंप आणि फलकाची वार्षिक कमाई ही पन्नास कोटी इतकी होते. त्यामुळे मातोश्री आणि भांडूपचा हिस्सा त्यामध्ये किती आहे असा सवाल भाजपा नेते Kirit Somaiya यांनी केलेला आहे. भाजपा नेता Kirit Somaiya यांनी आता हा सवाल उपस्थित केलेला आहे. जो बेकायदा फलक पडला तो आणि पेट्रोल पंप याची एकूण कमाई ही पन्नास कोटी इतकी आहे, मग त्यामध्ये मातोश्रीचा वाटा किती आणि भांडूपचा हिस्सा किती असा सवाल त्यांनी केलाय.
Uddhav Thackeray सरकारने बेकायदेशीररित्या येथे एक पेट्रोल पंप लॉर्ड्स मार्क या बोगस कंपनीला दिला आणि इथे होर्डिंग लावण्यासाठी भावेश भिंडे इगो मीडियाला कॉन्ट्रॅक्ट दिला. पेट्रोल पंपाची वार्षिक कमाई पंचवीस कोटी, ऍडव्हर्टाइजमेंट होर्डिंगची वार्षिक कमाई पंचवीस कोटी रुपये. आमदार सुनील राऊत त्या भावेश भिंडेला Uddhav Thackeray कडे घेऊन गेले होते. Sanjay Raut साहेब, या पन्नास कोटी वार्षिक उत्पन्नातून मातोश्रीला किती पैसे जातात आणि Sanjay Raut साहेब सुनील राऊतकडे किती पैसे जातात याचा हिशोब देणार.